गुड कॉन्ट्रॅक्टर प्रोग्रामची ओळख आणि वर्कर्सला मिळणारे फायदे. गुड कॉन्ट्रॅक्टर प्रोग्रामच्या माध्यमातून प्रथम संस्था कॉन्ट्रॅक्टर्सना त्यांच्या कामासाठी उपयुक्त माहिती देऊन त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि नैतिकतेला धरून ठेकेदारी करण्यासाठी मदत करते. प्रथम संस्थेने सन 2016 मध्ये मुंबईमध्ये गुड कॉन्ट्रॅक्टर प्रोग्रामची सुरुवात केली. बांधकामाच्या ठिकाणी काम करणाऱ्या मजूर आणि लहान स्तरावरील ठेकेदारांना हे प्रशिक्षण दिलं जातं. गुड कॉन्ट्रॅक्टर प्रोग्रामचा उद्देश. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून ठेकेदारांना नवीन काम शोधण्यासाठी, सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी, बांधकामासंबंधी तांत्रिक प्रशिक्षण घेण्यासाठी, व्यवसायात बचत वाढवण्यासाठी आणि व्यवसायासंबंधातील कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी मदत केली जाते. प्रथमचा गुड कॉन्ट्रॅक्टर प्रोग्राम तांत्रिक, बिगर तांत्रिक प्रशिक्षण आणि व्यवसायाच्या विकासासाठी तुम्हाला सुविधा पुरवेल. गुड कॉन्ट्रॅक्टर प्रोग्राममधून वर्कर्सला मिळणारे लाभ. गुड कॉन्ट्रॅक्टर प्रोग्राममध्ये ठेकेदारांबरोबरच वर्कर्सचाही फायदा होतो. वर्कर्सना बँक अकाउंट, ई श्रम कार्ड, आयुष्मान आणि आभा कार्ड या सेवांची माहिती देणे, त्यांचे फायदे मिळवून देणे हे या प्रोग्रामचे उद्दिष्ट आहे. यामुळे वर्कर्स आपत्कालीन परिस्थितीत या योजनांचा फायदा घेऊ शकतात. वर्कर्सना कामाच्या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाते. यामध्ये सुरक्षितता, KYC, digital साक्षरता, आर्थिक साक्षरता, वैयक्तिक आरोग्य आणि स्वच्छता आणि सरकारी योजनांचा लाभ कसा घ्यावा इत्यादीबद्दल प्रशिक्षणाचा अंतर्भाव आहे. ही सर्व माहिती घेतल्यामुळे वर्कर्स महत्त्वाच्या सरकारी योजनांचा लाभ कसा घ्यायचा हे शिकतात.